विरार पूर्व नारंगी बायपास रोडवरील विजयनगर परिसरात घडलेल्या भीषण इमारत दुर्घटनेनंतर दुसऱ्या दिवशीही रेस्क्यू ऑपरेशन सुरूच आहे. आतापर्यंत ढिगाऱ्यातून चोवीस जणांना बाहेर काढण्यात आलं असून त्यापैकी पंधरा जणांचा मृत्यू झाल्याची पुष्टी प्रशासनाने केली आहे. उर्वरित नऊ जणांवर वेगवेगळ्या रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत. अद्याप दोन मृतदेह मलब्याखाली दबलेले असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सव्वीस ऑगस्टच्या रात्री पावणे बारा वाजता रमाबाई अपार्टमेंट नावाची चार मजली इमारत कोसळली. दुर्घटनेनंतर तातडीने एनडीआरएफच्या दोन तुकड्या, महापालिकेचे अग्निशमन दल, पोलीस आणि प्रशासनाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. सलग शर्थीचे प्रयत्न करत जेसीबीच्या सहाय्याने ढिगारा हटवण्याचे काम सुरू आहे. बचाव कार्य सोयीचे व्हावे म्हणून परिसरातील काही चाळींचे बांधकामही तोडण्यात आले आहेत. या दुर्घटनेनंतर vasai virar महानगरपालिकेने संबंधित बिल्डरवर सदोष मनुष्यवधाचा तसेच एम आर टी पी अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. नीतल गोपीनाथ साने या बांधकाम व्यावसायिकाला virar पोलिसांनी अटक केली असून जागा मालकावरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सन दोन हजार आठ ते नऊ दरम्यान बांधण्यात आलेल्या या चार मजली अनधिकृत इमारतीत एकूण चोपन्न फ्लॅट आणि चार गाळे होते. महाराष्ट्र प्रादेशिक नगररचना अधिनियम म्हणजेच एम आर टी पी कलम बावन्न, त्रेपन्न, चोपन्न तसेच बी एन एस कलम एकशे पाच नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
रमाबाई अपा अपार्टमेंट या ठिकाणी काल मध्यरात्री जो काही अपघात झालेला आहे, इमारत कोसळलेली आहे, त्याच्या अनुषंगानं आतासुद्धा या ठिकाणी शोध मोहीम सुरू आहे. या ठिकाणी आतापर्यंत शोध मोहिमेमध्ये नऊ रहिवासी हे जखमी अवस्थेमध्ये सापडलेले आहेत. त्यांच्यावरती प्रकृती हॉस्पिटल या ठिकाणी उपचार सुरू आहेत आणि पंधरा रहिवासी असे आहेत की जे मृतप्राय अवस्थेमध्ये सापडलेले आहेत. त्यांचं या ठिकाणी पोस्टमार्टम करून नागरिकांच्या ताब्यामध्ये त्यांचे मृतदेह देण्याचं काम हे जवळजवळ अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. या ठिकाणी जो विकासक आहे त्याच्यावरती काल virar पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे. महानगरपालिकेच्या वतीनं आमच्या सहाय्यक आयुक्तांनी गुन्हा दाखल केलेला आहे.
रमाबाई अपार्टमेंटचे बचावलेले रहिवासी म्हणतात,
प्रशासनाला काय आम्हाला मदतीचीच गरज आहे ना, आम्हाला दुसरी कुठली गरजच नाही. सोय पाहिजे आम्हाला, कारण आमच्या हातात काहीच नाही आहे. आमच्या मुलांचं शिक्षण आहे, सगळं सगळं स्कू आतमध्ये अडकलेलं आहे, मुलांच्या कपड्यांपासून सगळ्यांपासून. आम्ही ते आम्हाला ते काहीच भेटलेलं नाही आहे.
और हम लोगों का जो इस तरह से फ्लैट हम लोग घर जाएगा, हम लोग समझा भी नहीं था, इस तरह से पूरा का पूरा चला गया। हम लोग का जो सामान है वो तो निकालने दो. मेरे हस्बैंड फेरी मार के ही सब काम करते हैं. हमारे पास रोज़ रोज़ का जो कमाया था वही हम लोग खाते हैं. तो हम लोग को कुछ तो हेल्प मिले, यही हम लोग चाहते हैं. प्लीज़ हम लोग को कुछ तो हेल्प करो. पूरा सामान अंदर पड़ा है, बच्चे का पूरा सामान अंदर पड़ा है, एक चीज़ बाहर नहीं निकाल पा रहे हम लोग. कोई ना कोई हेल्प अगर हम लोग को मिल जाएगा तो यही हमारे लिए बहुत बड़ा बात होगा.
जणांना रिक्वेस्ट करतो की आम्हाला सहकार्य करा, आम्ही तुम्हाला सहकार्य करतो. आज दबवलेली माणसं जे बाहेर निघण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केले, दोष आमचा नसून सुद्धा आम्ही खूप कॉपरेट केलं, तर आमच्याकडे लक्ष द्यावं आणि आमची परिस्थितीला लक्षात घ्यावं का आम्ही अशा बिल्डिंगमध्ये का राहतोय.
जेव्हा बी एम सीने परमिशन दिल्या तेव्हा माणसं कुठेतरी रहिवाशी झाला. तर याच्यामध्ये पूर्णपणे आज तुम्ही जर म्हणा का नोटीस आल्या, हे केलं ते केलं, पण ते आमच्यापर्यंत पोचलं नाही आणि त्याला जबाबदार कोण? तर त्याला जबाबदार बिल्डरकडे असून सुद्धा हे जे दगावलेली माणसं आहेत ते बिल्डर आणि जागे मालकांची आहे. मग त्या लोकां त्या लोकांना नोटीस जर भेटल्या तर त्या लोकांनी ती का खाली, त्यांनी का भाड्यावर लावली, त्यांनी आज त्या, तेवढ्या त्या लोकांचा जीव का धोक्यात घातला? हे तर प्रशासनाने लक्षात घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करायलाच हवा. वरून आम्हालाही सुद्धा सहकार्य करावं, कारण की आज दोन दिवसापासून या माणसांना सहकार्य मिळावं, ह्यांना बाहेर काढावं, त्याच्यासाठी आम्ही खूप पेशन्स घेऊन आहोत. आज आम्ही रस्त्यावर आहोत, आमचा पुढचा पण विचार करावा आणि आ-, आम्हाला आताची पण सोय करून द्यावी, एवढी प्रशासनाकडे आमची मागणी आहे आणि नुकसान भरपाई सुद्धा द्यावी.
बिल्डिंग में थर्ड फ्लोर पर ही रहते थे. जब ये हादसा हुआ हमें किसी को पता नहीं था कि ये सब एकदम से ऐसे हो जाएगा. सब अपने घर पर थे, सब अपने मतलब रोजिंदा जो रहता है सबको, मतलब किसी को कुछ पता ही नहीं चला कि अचानक से कैसे हुआ. इतने सारे लोग काफ़ी मर गए और हम जैसे पच्चीस फ्लैट्स है सारे के सारे रास्ते पर आ चुके हैं ना, अभी तक कोई मदद मिली नहीं है हमें. और हम लोग की हमारी रिक्वेस्ट है कि हमें रहने के लिए घर तो एटलीस्ट मिले और ऐसा ना हो कि दो दिन के लिए घर दे दिया उसके बाद फिर रास्ते पर आ जाए. हम लोग को परमानेंटली कोई भी मतलब उनकी हेल्प चाहिए और हमारे बच्चों के लिए कुछ करे वो, क्योंकि हमारे पास अगर इतना होता तो हम आज तक इस ये फ्लैट पे पड़े नहीं होते.
की आमच्या घरात अजूनही कागदपत्र, मुलांच्या शाळेंच्या वह्या पुस्तकं, कपडे, मौल्यवान वस्तू सगळं काही अडकलं आहे. घर उद्ध्वस्त झालं. आता आम्ही रस्त्यावर आलो आहोत. प्रशासनाने आम्हाला तातडीने मदत करावी.